सोलापुरातून माजी राज्यमंत्री, माजी आमदार आणि जिल्हा प्रमुखांनी मशालीची साथ सोडल्यानंतर शिवसेना ठाकरे पक्षातर्फे तातडीने मातोश्रीवर बैठक घेण्यात आली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सोलापूर शिवसेनेचे उपनेते शिवसैनिकांनी सोलापूरचा शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबत असल्याचा विश्वास यावेळी पदाधिकाऱ्यांकडून पक्षप्रमुखांना देण्यात आला. या बैठकीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी, उपनेत्या अस्मिता गायकवाड, शहर प्रमुख अजय दासरी यांच्यासह सोलापुरातील बहुतांश पदाधिकारी उपस्थित होते. या पदाधिकाऱ्यांनी पूर्वीपेक्षा ताकदीनं आम्ही आपल्यासोबत असल्याचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सांगितले. अमर पाटलांसोबत केवळ दोन जण गेले आहेत, उर्वरित पदाधिकारी मातोश्रीवर हजर होते, असेही विनायक राऊत यांनी स्पष्ट केले. अमर पाटील यांना जिल्हा प्रमुखांना देण्यास विरोध असतानाही नियुक्ती केल्याबद्दल बैठकीत नाराजी व्यक्त करण्यात आली. याशिवाय सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांच्या कार्यशैलीबाबतही बराच गदा बराच गदारोळ झाला. मात्र असे काहीही झाले नसल्याचा दावा जिल्हा प्रमुख अजय दासरी व विनायक राऊत यांनी केला. सोलापूरचे संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांनी केवळ अमर पाटील हे एकटे मिंदे गटात गेले असून शिवसैनिक मातोश्री आणि उद्धव ठाकरेंसोबत आहेत हेच सांगण्यासाठी सर्वजण आले होते असे सांगितले. येत्या काळात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे स्वतः सोलापूरमध्ये लक्ष घालून पक्ष वाढवणार आहेत. सर्व निवडणुकांमध्ये एक दिलाने काम करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. पूर्वीपेक्षा अधिक मजबूत शिवसेना उभी करण्याचा मानस शिवसैनिकांनी पक्षप्रमुखांसमोर व्यक्त केला असल्याचे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी स्पष्ट केले. आम्ही अमर पाटील यांच्यासाठी काम केलं, पण त्यांनी पक्ष बदलला, त्यामुळे आमच्या मनात चीड होती. ते शिंदे गटात गेले असले तरी शिवसैनिक हे ठाकरेंच्या सोबत आहेत हे सांगण्यासाठी आम्ही आज मातोश्रीवर आलो आहोत असे रविकांत कांबळे यांनी सांगितले.